नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
गुरुवार दिनांक 12 डिसेंबर 2024 भाजपाचे प्रदेश अध्यक्ष म्हणून कैलासवासी गोपीनाथराव मुंडेंची नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात संपूर्ण राज्यभरात वातावरण निर्माण केलं. काँग्रेस शासनाच्या अनेक गैरकारभाराविरोधात जनमत संघटित केलं. त्यामुळेच 1995 साली पहिल्यांदा राज्यात भाजप युती सत्तेत आली. भाजपाला सत्तेचा मार्ग केवळ मुंडे साहेबांमुळेच मिळाला. आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांचे सतत स्मरण करतो, कारण मुंडे साहेब हे आमचे कायमच प्रेरणास्त्रोत आहेत, असे भावपूर्ण विचार आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी व्यक्त केले. आपल्या संपर्क कार्यालयात लोकनेते कैलासवासी गोपीनाथराव मुंडेंना पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करताना ते बोलत होते. यावेळी प्रकाश बिर्जे, सुनील भोसले, रणजित सावंत, धनेश कातगडे, किरण सर्जे, प्रसाद व्हळकुंडे, राजू पठाण आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.